कधी काय होईल हे सांगता येत नाही. मुलीसाठी मुलगा शोधल्यानंतर लग्नाची तयारी सुरू झाली, पण मधल्या काळामध्ये मुलीची आईनी आणि जावयामध्ये जे घडलेलं आहे अत्यंत वेगळंच आहे. या घटनेची परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. जितेंद्र कुमार यांच्या मुलीचे लग्न 16 एप्रिल रोजी निश्चित झाले होते. ही घटना अलीगड जिल्ह्यातील मद्रक पोलीस स्टेशन परिसरातील मनोहरपूर गावात घडलेली आहे. मुलीचे लग्न 16 एप्रिल रोजी निश्चित झाले. लग्नाची तयारी जोरदार सुरू होती. नातेवाईकांना निमंत्रण पत्रिका वाटण्यात आल्या होत्या आणि घरात लग्नाचे वातावरण होते. पण अचानक एके दिवशी त्याची पत्नी घरातून गायब झाली. सुरुवातीला सर्वांनी वाटले की ती एखाद्या नातेवाईकाच्या घरी गेली असावी, पण बराच वेळ होऊनही ती परत न आल्याने तिचा शोध सुरू झाला. दरम्यान नातेवाईकांनी चौकशी केल्यानंतर आणि मोबाईलची माहिती मिळवल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली. पत्नी मिळवल्यानंतर धक्कादायक ही बातमी समोर आली. पत्नी आणि तिचा होणारा जावई एकत्र पळून गेले होते. जावईने दिलेल्या मोबाईलवर दोघेही 20 तासाहून अधिक काळ एकमेकांशी बोलत असल्याची माहिती पुढे आली. माझ्या आईने माझ्यासोबत जे काही केलं ते कोणतीच आई करणार नाही. ती माझ्यासाठी मेली आहे. ते दोघेही जगले किंवा मेले तरी मला फरक पडणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया मुलीने दिलेली आहे. तर दुसरीकडे माझी पत्नी वधूचे दागिने आणि लाखो रुपयांची रोकड घेऊन पळाली आहेत. आम्हाला दागिने आणि रोकड परत हवी आहे. ती कोणासोबतही कुठेही राहू शकते. माझ्याकडून आमचं नातं संपलं आहे. पहिल्यांदा तुझी बायको माझ्यासोबत नाही असे तो म्हणाला, पण नंतर त्याने माझ्यासोबत असल्याचे मान्य केले. ती तुझ्यासोबत 20 वर्ष राहिली, आता तिला विसरून जा असे तो मला म्हणाल्याचे महिलेचा पती जितेंद्र यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान सासू आणि जावयाने पळ काढल्यानंतर नागरिकांमध्ये जोरदार चर्चा रंगली, पण घरातील सोने आणि पैसे नसल्यामुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला. शिवाय बदनामी झाल्यामुळे कुटुंबियांनी संताप व्यक्त केलेला आहे. पोलीस पुढील तपास आता करत आहेत.